भररस्त्यात पिसाळलेल्या बैलांची झुंज सोडविण्यासाठी गेलेल्या व्यक्तीलाच शिंगावर उचललं अन पहा थरारक व्हिडिओ. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की दोन पिसाळलेले बैल रस्त्याच्या अगदी मधोमध झुंज देत आहेत. यावेळी रस्त्याच्या कडेला उभे राहून अनेक लोक त्यांची झुंज पाहत आहेत, तर काही जण व्हिडिओ बनवत आहेत. याचवेळी एक व्यक्ती तिथे येतो आणि तो एका बैलाच्या शेपटीला धरून थांबवण्याचा प्रयत्न करतो. जवळपास अर्धा तास दोन बैलांमध्ये ही झुंज सुरू असते. यावेळी बैल चांगलाच पिसाळतो आणि व्यक्तीला थेट शिंगावर घेऊन थेट हवेत भिरकावतो. यावेळी व्यक्ती थेट हवेत उडून जमिनीवर आपटते. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ अकोला जिल्ह्यातील असल्याचे सांगितले जात आहे. हा व्हिडिओ @DharmeshPande नावाच्या एका एक्स अकाउंटवरून व्हायरल होत आहे. अनेक जण हा व्हिडिओ पाहून शॉक झाले आहेत. असे म्हणतात ना की दोघांच्या भांडणात गरज नसतानाही तिसऱ्याने पडू नये, पण असे अनेक लोक आहेत जे विनाकारण अशा भांडणात पडतात, ज्याचा परिणाम शेवटी त्यांनाच अनेकदा भोगावा लागतो. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Akola.